रिक्त शिक्षक पदाची भरती प्रक्रिया पार पाडल्याचा राग आल्याने वाद घालत मुख्याध्यापकांच्या दालनात कागदपत्रे फेकून शिक्षण तज्ज्ञांना धमकी दिल्याप्रकरणी अँग्लो उर्दू हायस्कूलच्या मुख्याध्यापकांच्या फिर्यादीवरून चौघा माजी संचालकांच्या विरोधात भडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास भडगाव पोलीस करत आहे. दोन दिवसांपूर्वी भडगावच्या अँग्लो उर्दू हायस्कूल येथे रिक्त शिक्षक पदांची भरती प्रक्रिया चालू असल्याचा राग आल्याने मुन्सफ खान इसा खान उर्फ बब्बू शेठ राहणार भडगाव, नासिर अब्दुल सत्तार बागवान राहणार पाचोरा, मुख्तार शहा मोहम्मद शाह राहणार पाचोरा, रोशन खान मोहम्मद खान राहणार भडगाव या चौघांनी अँग्लो उर्दू हायस्कूलमध्ये येऊन वाद निर्माण करत मुख्याध्यापकांच्या दालनात बसून कागदपत्रे फेकून शिक्षण तज्ज्ञांसह इतरांना धमकाविल्याने वरील चौघा आरोपींविरोधात मुख्याध्यापक मिर्झा माजिम बेग हाशिम बेग मिर्झा वय छप्पन वर्ष राहणार हकीमनगर भडगाव यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील चौघा आरोपी विरोधात इतरांनी देखील भडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल केले आहे. रिक्त शिक्षक पदांची संपूर्ण प्रक्रिया नियमाप्रमाणेच करण्यात आल्याची माहिती विद्यमान संचालकांनी दिली आहे.
ठीक आहे, ते त्यांच्या भाग आहे, ते बोलू शकतात. असा आम्ही दिनांक बर दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी मी शालेय समिती चेअरमन यांनी शिक्षण अधिकारी यांच्याकडे रीतसीर परवानगी मागितलेली आहे. मी ऑन डॉक्युमेंट तुम्हाला ते दाखवण्यासाठी हे कागदावर तुम्ही पाहू शकता. त्यांचे आरोप खोटे आहे. आम्ही रीतसीर हे परवानगीची प्रतिक्रिया पूर्णपणे पार पाडलेली आहे आणि हे जे प्रतिक्रिया भरतीची झालेली आहे ते रीतसीर आहे. राहिला विषय मान्य शिक्षण अधिकारी जळगाव यांच्या परवानगीचा, हे शाळा आणि हे संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे अल्पसंख्याक शाळांना माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक जळगाव यांची कोणतीही परवानगीची आवश्यकता असत नाही, असा जी आर माझ्याकडे आहे. ते तुम्ही बघू शकता. तुम्हाला काय बघायचे आहे ते बघू शकता तुम्ही. सांगा आता दुसरा विषय काय आहे?
अभी जो दो टीचर
मागे मागे जे
अभी जो दो टीचर यहाँ पर नहीं है और उसके लिए तो उन्होंने बोले कि शगुफ्ता मैडम को हम स्कूल में पीरियड लेने के लिए भेज रहे हैं.
जे टीचर एकदा सेवानिवृत्त होऊन जाता त्यांना परत अठ्ठावन्न वर्षानंतर इथे बोलवणं, त्यांना सांगणं की तुम्ही पिरियड घ्या, असे संस्था चालता का? संस्था का वारेवर सोडायची का?
फिर जब
संस्था के वारे त्यांचा आरोप आहे. बघा, इथे दोन शिक्षकांची शिक्षण सेवक म्हणून दोन पद रिक्त झालेले आहे. ते आम्ही बाय प्रोसेस त्याची आज मुलाखत घेतलेली आहे. भरपूर कॅन्डिडेट उमेदवार आज आमच्यावर विश्वास ठेवून इथे आलेले आहे. त्यांनी सर्व लिगल आम्ही एक्सपर्ट यावल फैजपूरवरून जे एक्सपर्ट आहे, जे सब्जेक्टची आम्ही जाहिरात केलेली आहे, त्यांनी पूर्णपणे त्यांची इंटरव्ह्यू घेतलेली आहे. आता त्याच्यावर आमची समिती बसेल आणि त्याच्यावर निर्णय घेईल. जे उमेदवार गुणवत्ताच्या आधारावर आम्हाला मेरिटमध्ये दिसेल त्याची नियुक्ती आम्ही पारदर्शकपणे पार पाडणार आहोत.
नियुक्ती किती दिवसापर्यंत होणार, म्हणजे ते क्लिअर होणार का?
आता ते आमची संस्थाचा भाग आहे, ते आम्ही करू, ठरवू ते.
अरे ते मुलांचा मुलांचं शिक्षणाचा हे ना नुकसान नको.
मग मुलांचं ते नुकसान होते त्याचा काय?
नाही, आता त्याच्यासाठी तो हे घेतलाय आपण, त्याच्यासाठी तो घेतलोय. मुलांच्या शैक्षणिक नुकसान होऊ नये या हेतूने आम्ही आजची मुलाखत घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी सदर पद भरती आम्ही करत आहोत.
शिक्षकची भरती आहे, मग तुम्ही शिक्षणच्या जे रिझल्ट आहेत ते दोन महिन्यानंतर दिला, त्या मधल्या क्लासमध्ये ते
हे सगळं जे आहे, बघा, बर, बिलकुल तुमचा प्रश्न उचित आहे. आता तुम्ही म्हणताय की तुम्ही माध्यमिक कडून उच्च शिक्षण अधिकारी कडून परवानगी घेतली आहे.
काय करणार तुम्ही?
हे सगळे प्रोसेस असतात. प्रोसेसमध्ये ते परवानगी मागावी लागते, त्याचा वेट करावा लागतो एक महिना, एक महिना पंधरा दिवस वेट. त्यांनी समजा आपल्याला लेखी काही परवानगी नाही दिली तर हा अल्पसंख्याक शाळा असल्यामुळे त्या जी आरच्या आधारावर आम्ही हे सगळं प्रक्रिया पार पाडत आहोत.
तुमची विरुद्ध पार्टी अशी म्हणते की ही काय- भरती जी कायदा विरुद्ध आहे, आम्ही कोर्टे
आणि
ते तीन तुमच्या त्यांच्या भाग येते, ते काही बी म्हणू शकता.
कायद्याने काही करणार आहे बुवा.
अजून एक विषय असा होता, अं, जे समोरची पार्टी त्यांनी सांगितलं का बुवा हे जे बॉडी आहे हे अन- अधिकृत आहे.
हम्म. कोणती बॉडी?
तुमची बॉडी जी आहे.
हे जे तुमची तुमची जी बॉडी आणि आम्ही आता पण शेड्यूलवर आहे, याच्यावर तो आपला काय सांगा?
ठीक आहे, मग आता हम्म. हम्म. मी अगोदर तुम्हाला एक बाईट दिलेली आहे, त्याच्यामध्ये माननीय चॅरिटी कमिशनरचा आदेश तुम्हाला दाखवलेला आहे. जे शेड्यूलवर जे नाव होते ते माननीय धर्मदाय उपायुक्त साहेबांनी अ, ते आदेश अ, करून त्याला डिलीट केलेला आहे. त्यांचं हे म्हणणं की आम्ही शेड्यूलवर आहे, हे आहे, सगळं खोटं आहे. मी ऑन डॉक्युमेंट तुमच्या समोर येत आहो, त्यांनी डॉक्युमेंट दाखवावा, त्यांनी दाखवा आम्हाला की शेड्यूलवर त्यांचे नाव आहे, आम्ही त्यांच्या सोबत आहोत. झाला विषय. आता तुम्ही आमची चेंज रिपोर्टचा विचारत असेल तर आमची चेंज रिपोर्ट तुमच्या समोर आहे, एक्झिबिट याच्यावर लागलेला आहे किंवा त्यांनी त्यांची एक्झिबिट लागलेली चेंज रिपोर्ट दाखवावा.
बरोबर आहे तुमचं उत्तर, बरोबर आहे.
ठीक.
पण जे कालामध्ये आता दोन टीचर नाहीये, त्यानंतर तुम्ही काय करणार त्या
हं. अहो पत्रकार महोदय, त्याच्यासाठी हे कार्यक्रम लावला ना. मग अरे बाबा, दोन महिन्यानंतर येणार कोण?
बंद आहे ते दोन महिन्यानंतर तुमचा रिझल्ट येणार ना, मग दोन महिने ते पिरियड होणार नाही का? सायन्सचे पिरियड बंद राहील का दोन महिना?
द- मग प्रक्रिया करावा लागतो ना. मग तुमच्या सारखे आम्हाला विचारता तुम्ही परवानगी घेतली का, हे घेतली का, म्हणजे सगळं प्रोसेस असता.
पण त्या- हो मान्य आहे, पण त्यासाठी तुम्ही काहीतरी करावं लागेल ना,
ते
मग याच्यासाठी तो केला हे सगळा कार्यक्रम.
तोपर्यंत टेम्पररी एखादी शिक्षक वगैरे ठेवा.
टेम्पररी काही ना काही ठेवा तुम्ही.
ते बघा, जे विज्ञानचे जे सब्जेक्टचा विषय होता, जे मॅडम सेवानिवृत्त झाले शगुप्ता मॅडम, त्यांनी फर्स्ट युनिट टेस्ट पर्यंत सगळा सिलेबस जे विद्यार्थी आहे त्यांना शिकून दिलेला आहे. आम्हाला त्याची चिंता आहे, म्हणून आम्ही हे सगळं प्रक्रिया केलेली आहे.
हो, आ- आरोप होता ना, है ना, है ना, आरोप है ना.
लगाए पब्लिक ने लगाए, तो उसके बारे में क्या बोलेंगे?
उसके बारे में स्कूल की जो डेवलप होईल है, पाचोरे में आज नौ हजार स्क्वायर फीट जगह स्कूल की ले है, दस रूम बने रहे, ठहरो ठहरो, तुम मत बोलो अभी. दस बारह रूम पाचोरे में बने है, यहाँ पर रूम बने है, ये बिल्डिंग डबल से रिपेयर होके बने है.
कौन खर्चा?
कितनी ज्यादा
नहीं, वो ऐसा अंदाजी बोलते जाएंगे, हम तुमको देंगे ना कागज पत्र, कागजों
अंदाजे बोलो ना.
खरीदी बिक्री
पत्री हम तुम्हारे को पूरी मालूमात देंगे.
ठीक ठीक है.
हाँ, खरीद बिक्री के सब कागज भी देंगे.
खरीदी बिक्री है ना उसकी.
मेरा नाम शेख अशरफ शेख अकबर, सामाजिक कार्यकर्ता, भड़गांव. जो कदीर खान की जो बावड़ी थी, वो बावड़ी ने जो है दस कैंडिडेट का लगभग जो है सिलेक्शन किया है उनके कार्यकाल में. और दस कैंडिडेट का सिलेक्शन करने के बाद वो जो कुछ अंदरूनी बातें रहती, जो अंदरूनी बातों का जो पैसा जो है वो सबको मालूम है कौम को, वो कौम के सामने उन्होंने हिसाब देना.
शालेय समिति चेयरमैन, ये जो स्कूल की जो बात चल रही है अभी क्या भाई भर्ती करे ले कदीर सेठ के टाइम से, कदीर सेठ.
वो वापस बोलो, वापस वापस हिसाब देंगे.
हाँ? और दूसरा एक विषय, मैं शालेय समिति का चेयरमैन होने के नाते ये जो भर्ती हो रही ना अध्यक्ष की, इसमें कल तक हमने परसों तक हेडमास्टर से बात करें कि भाई भड़गांव से कंप्लेंट आ रही करके बच्चों का नुकसान हो रहा ओ, तो अपने को क्या करते आएगा ओ, तो हेड मास्टर बोले भाई अभी शेड्यूल के ऊपर दोनों पार्टियां नहीं है ओ, दोनों म्हणजे वो जो चेन रिपोर्ट जिन्होंने डाले वो भी नहीं है और अपना भी नहीं है करके. उसके बदले हम नासिक में है, नासिक के अंदर अपील में है, जलगांव में अपील में है. और रहा सवाल दूसरा कि ये भर्ती बेकायदेशीर है, ये भर्ती बेकायदेशीर, ये कौम के बच्चों का नुकसान है जो बाहर से आए होंगे खर्चा पानी करके, ये करके किस किसके सही से निकला ये आदेश ये भी मालूम नहीं.
वो तो बता रहे थे हमने, बोले दो दिन पहले पेपर में जाहिरात दी.
अरे पेपर में नाम है क्या उसमें?
फिर दो दिन में नहीं नहीं दो दो जिन्हें भी बातमी दिया हुआ उसका नाम होना ना, अध्यक्ष है कि सेक्रेटरी पद पे कौन ऐसा कोई आके कोई भर लेगा क्या?
नाम है क्या पेपर में?
रहा सवाल दूसरा, ये जो बात निकल रही है घड़ी घड़ी पैसे की, तो ये चार लोगों ने जो है उन्होंने बैठना, ये जो काम है इसके बारे में बात करना भी सध्या कि भाई ये जो काम हो रहा ये काम सक्सेस होगा क्या?
बी ए बी एड के
एकूण किती कॅन्डिडेट उपस्थित होते?
बी ए बी एड के चार और बी एस सी बी Ed के सात, सात और चार ग्यारह लोग आए.
हां, नाव सांगा त्यांचं, त्यांचे नाव सांगून द्या. गाव नाव,
B A B Ed Shabina Shabina Khan Biknoor Khan B A B Ed,
गाव.
गाव भडगाव.
हम्म.
पठान मोहम्मद हुजैफ खान नसीर खान भड़गांव, पिंजारी हमीद अब्बास भड़गांव, शेख मुजम्मिल अहमद शकील अहमद नंदुरबार, ये बी ए बी एड आए हुए थे.
हम्म. हम्म. हम्म.
B S C B Ed Sheikh Uzma Bano Kaleem Bhadgaon, Qureshi Sabir Khan Yasin Khan Bhadgaon, Syed Misbah Rizwan Bhadgaon, Sheikh Wasim Sheikh Bismillah कासोदा, शेख नदीमुद्दीन नाजिमुद्दीन यावल, आयशा अल्तमश सय्यद भड़गांव और अल्तमश सय्यद भड़गांव.
चला, धन्यवाद.
अँग्लो उर्दू हायस्कूलचे विद्यमान संचालक आसिम बेग हाकीम बेग मिर्झा, संस्थेचे सचिव अमन उल्ला खान यांनी माजी संचालकांवर शिक्षक भरतीसाठी कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला आहे. याबाबत माजी संचालक मंडळांना जनतेने प्रश्न विचारले असता उडवा उडवीचे उत्तर दिल्याचे समोर आलं आहे. यावेळी विद्यमान संचालक व माजी संचालकांनी एकमेकांवर विविध आरोप केले आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव. नंदुरबार शहरात काँग्रेसला मोठे खिंडार पडले आहे. शहरातील शंभरहून अधिक काँग्रेस पदाधिकारी तसेच साधारण दोनशे मुस्लिम समाजातील युवकांनी शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश केला आहे. संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी नव्या कार्यकर्त्यांना पक्षाचा गमछा देऊन स्वागत केले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेला हा प्रवेश शिंदे गटासाठी बळकटी ठर देणारा ठरणार आहे. जय घोषात प्रवेश. संजय टाउन हॉल येथे सहकारी संस्थांच्या सर्वसाधारण सभेनिमित्त झालेल्या मेळाव्यानंतर युवक आणि पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश सोहळा झाला. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. या कार्यक्रमाला आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी उपनगराध्यक्ष परवेज खान, जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, ॲडव्होकेट गणेश पराडके, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष वकील पाटील, माजी नगराध्यक्ष कुणाल वसावे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती दीपक मराठे, जिल्हा परिषद सदस्य देवमोहन पवार, धडगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष धनसिंग पावरा, युवा सेना जिल्हाध्यक्ष मोहित सिंग राजपूत, युवा सेना जिल्हाध्यक्ष योगेश पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक केसर सिंग क्षत्रिय, रऊफ शेख आदींसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.
स्वातंत्र्य दिनानिमित्त रक्तदान शिबिरासह आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झालं आहे. सदरचा उपक्रम आकाश साकला व एबी फाउंडेशन यांच्या वतीने राबवण्यात आला. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम आदी घोषणा देण्यात आल्या. या रक्तदान शिबिरात रक्तदान करणाऱ्या असंख्य तरुणांना विविध प्रकारच्या भेटवस्तूसह प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलं. तर आरोग्य तपासणी शिबिरात दंत तपासणी, रक्त तपासणी यांसह विविध प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. स्वातंत्र्य दिनानिमित्त राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक आकाश साकला, आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांच्यासह विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने आणि तो योग साधून एकोणावीस सेवन्टी नाईन्थ इंडिपेंडन्स डेच्या अनुषंगाने ए बी फाउंडेशनतर्फे आकाश जी साकला यांनी जे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, त्याला मी एक सदिच्छा भेट दिली. तर याच्यामध्ये मल्टीपर्पज अशा आजारांवरती त्यांनी ट्रीटमेंट्स डॉक्टर, वैद्यकीय अधिकारी उपलब्ध करून दिलेले आहे. त्याच्यामध्ये दात असेल किंवा ब्लड डोनेशन कॅम्प असेल, जनरल फिजिशियन असेल किंवा कॅन्सर संबंधी तपासणी असेल, अशी अतिशय उपयोगी म्हणजे सर्वसामान्य व्यक्तींना त्याचा उपयोग होणार आहे. आणि प्रायमरी प्राथमिक स्तरावरती जर आपल्याला काही प्रॉब्लेम असेल तर ती व्यक्ती पुढे जाऊन त्याची ट्रीटमेंट घेऊ शकतो. मी त्यांना शुभेच्छा देतो की असंच कार्य त्यांच्या हातून सदोदित घडो आणि पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. जय हिंद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. दोन मालमत्ता पत्रिकेवर एकच नोंद. वर्षभरापासून सिटी सर्वे नंबर पस्तीसशे पंचावन्न संदर्भात तक्रारी करूनही भूमी अभिलेख कार्यालयाचे जिल्हा अधीक्षक स्वाती लोंढे यांनी दखल न घेतल्याने अखेर स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मनसेने भूमी अभिलेख कार्यालयाच्या जिल्हा अधीक्षकांविरोधात आंदोलन पुकारत गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहे. सत्याहत्तर झिरो तीन ही नोंद दोन लोकांच्या नावावर असून या प्रकारामुळे नगर भूमापन कार्यालयात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप मनसेने केला आहे. सत्याहत्तर झिरो तीनमध्ये एक नाव खरेदीने तर दुसरे नाव कुठल्या आधारावर लावण्यात आले अशी वारंवार विचारणा करूनही भूमी अभिलेख कार्यालयाकडून कुठलीच कारवाई होत नसल्याचा आरोप मनसेने केला आहे. त्यामुळे नियमबाह्य काम करत असल्याचा आरोप मनसेने भूमी अभिलेख अधीक्षका यांच्यावर केला आहे. त्यांच्या कामकाजाविरोधात मनसेने आंदोलन पुकारले आहे. यावेळी मनसेचे जनहित विभागाचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र बैसाने, शामक दादाभाई, ॲडव्होकेट दुष्यंत राजे देशमुख, राहुल भांबरे यांच्यासह मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्राम बैसाने, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष, जनहित कक्ष. आज आमच्या पक्षामार्फत नगर भूमापन अधिकारी श्रीमती स्वाती लोंढे, जिल्हाध्यक्ष भूमी अभिलेख यांच्या विरोधात व त्यांच्या भ्रष्टाचाराच्या कार्याविरोधात व जे त्यांचे सहकारी आहेत गाडगे यांच्या विरोधात आज आम्ही धरणे आंदोलन करण्यात येत आहे. तरी कृपया ही आपण जास्तीत जास्त बातमी प्रसारित करावी. मूळ कारण असे की माननीय श्रीमती स्वाती लोंढे या कुठल्याही कर्मचाऱ्यावर जे बेकायदेशीर काम करतात त्यांच्यावर कुठल्याच प्रकारे कारवाई करत नाही. मी दिनांक पस्तीस पंचावन्न हा जो भूखंड आहे त्याच्या संदर्भात पंचवीस दहा दोन हजार चोवीस रोजीपासून तक्रारी अर्ज करतोय व त्या तक्रारीची ते दखल घेत नाही. त्यांना सर्व पुरावे सुद्धा दिलेले आहेत, तरी सुद्धा ते स्वाती लोंढे त्याच्यावर काहीच कारवाई करीत नाही. त्याच्याच अनुषंगाने एकच नोंद एका कार्डावर दोनदा घेण्यात आली आहे. त्या नोंदीमध्ये श्रीमती आमदार मंजुळाताई गावित, त्याच्यानंतर कपिल संतोष रेलन यांची जी नोंद आहे सत्याहत्तर झिरो तीन या एकाच कार्डावर दोन वेळेस घेण्यात आलेली आहे. हा प्रकार त्यांच्या लक्षात आणून दिलेला आहे, पण त्यांच्यावर कुठल्या तरी प्रशासनाचा किंवा आमदार मॅडमांचा दबाव येत असेल त्याच्यामुळे ते कारवाई करत धजत नाहीये. फक्त ते उडवडीचे उत्तरं देत आहेत. तरी कृपया प्रशासनाने माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी यांच्यावर कमिटी बसवावी व त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, ही नम्र विनंती.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. भडगाव येथील तहसील कार्यालयाच्या आवारात पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने भडगाव तहसीलदार शीतल सोलाटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमास आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविका, पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, पत्रकार बंधू, माजी सैनिक व सेवानिवृत्त कर्मचारी, शांतता समिती सदस्य, ग्रामस्थ तसेच शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीताचे गायन करण्यात आले. त्यानंतर देशभक्तीपर घोषणा देण्यात आल्या. तसेच शीतल सो सोलाटे यांच्या हस्ते शेतकऱ्यांना मानपत्र देत डिटेल सातबारा उतारे व चेक वाटप करण्यात आला. यावेळी भडगाव तहसीलदार शीतल सोलाटे, पोलीस निरीक्षक Mahesh Sharma, A P I Ganesh Maske, P S I Sushil Sonawane, P S I Kishor Patil, बांधकाम विभागाचे गणेश पाटील, पाट विभागाचे अधिकारी, पुरवठा विभागाचे, पोलीस गोपनीय विभागाचे तसेच इतर विविध विभागाचे अधिकारी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. धडगाव तालुक्यातील कुसुमवेरी येथील लालसिंग वेस्ता पावरा वय पंचेचाळीस यांनी आपल्या मुलीला आणि कुटुंबियांना संशयित आरोपी तुकाराम मान्या पावरा राहणार राजबर्डी नगर तालुका धडगाव याच्याकडून सतत जीवे ठार मारण्याच्या धमक्या मिळत असल्याचे धडगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीने दिलेल्या माहितीनुसार आरोपी तुकाराम मोबाईल क्रमांक सत्याऐंशी सदुसष्ट अठ्ठावीस एकाहत्तर तीस वरून सतत फोन करून धमक्या देतो. तसेच सोशल मीडियावर व्हॉट्सअप, इंस्टाग्राम स्टेटसद्वारे मुलगी व कुटुंबियांची बदनामी करतो. लालसिंग पावरा यांनी आठ ऑगस्ट रोजी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवूनही अद्याप कारवाई न झाल्यामुळे त्यांनी थेट नंदुरबार येथील पोलीस अधीक्षक कार्यालय गाठून आरोपीस तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. दरम्यान तुकाराम पावरा यानेही मुलीकडून प्रेमात धोका मिळाला तसेच मुलीच्या वडिलांनी मला मारहाण केली असं प्रत्युत्तरात असा तक्रार अर्ज बिरसा फायटर्स संघटनेकडे दिला आहे.
मी पावरा लालसिंग वेस्ताव, गाव कुसुमबेरी. हमो दारास तुकाराम मान्य पावरा रातबर्डी हिला पाडावालो यो पुरियो वारंवार व्हॉट्सअपद्वारे, फोनद्वारे वाईट वाईट बोलतलो आणि ब्लॅकमेल करीने सुरीन मागणी करतलो आणि सोशल मीडिया पर वाईट वाईट मॅसेज नाकतलो, आमरी इज्जत दवडावतलो. ते तिना पर कारवाई जुवे करी धडगाव पोलीस स्टेशन मागच्या आठ तारखे आठ ऑगस्ट तक्रार दाखल करले. ते धडगाव पोलीस स्टेशनवाला अजूनपर्यंत कारवाई नाही करी. तिनान करी आम नंदुरबार एस पी साहेब पहा तक्रार आपणे हव्या आणि तिना जो एक आतंकवादी का कृत्य करणे हंडलो तिना पर कडक कारवाई जुवे तिना करे आम मागणी करू.
लालसिंग पावरा यांनी स्पष्ट केले आहे की आमच्या जीवाला काही बरे वाईट झाले तर त्यास जबाबदार तुकाराम मान्या पावरा असेल असं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.